कडा ते शिरापूर ग्रामीण रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असल्याने ग्रामस्थांनी पाडला बंद. ता आष्टी तालुक्यातील कडा शिरापूर हा एकूण पाच किलोमीटर रस अंतराचा रस्ता मेहकरी, पिंपळगाव, दाणी, निमगाव, बोडखा, वाहिरा अशा सात गावाला जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावर एकूण तीन कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले आहेत, परंतु हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनव बनवण्यात येत आहे. हा रस्ता चांगल्या दर्जाचा बनवण्यात यावा अशी तळेवस्ती ग्रामस्थांची मागणी आहे. जोपर्यंत हा रस्ता दर्जेदार होणार नाही तोपर्यंत आम्ही हा रस्ता कुठल्याच गुत्तेदाराला करू देणार नाहीत नाही अशी माहिती ग्रामस्थांनी तेजवार्ताशी बोलताना दिली आहे. यावेळी टाकळी यां गावचे सरपंच सावता ससाने, ग्राम सदस्य गौतम कर्डिले, शंकर कर्डिले, बाळासाहेब कर्डिले, रजनीकांत कर्डिले, कृष्णा गडाले, बडू साके, सागर कर्डिले, साके महाराज, सतीश भालेराव, रघुनाथ कर्डिले, देवीदास कर्डिले, राजनीती कर्डिले आदी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, कडा.
अडीच वर्षापूर्वी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस अण्णांनी या ठिकाणी या तळेवस्ती असेल, शिरापूर असेल किंवा या भागातील मेखरी असेल, पिंपळगाव दाणी असेल, वायरा असेल, निमगाव बोडखा या सात आठ गावाला जाणारा जोडणारा हा जवळचा रस्ता आहे. हा जिव्हाळ्याचा प्रश्न होता. अण्णांनी या ठिकाणी जवळपास तीन कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा निधी आणून या रस्त्याचं उद्घाटन अडीच वर्षापूर्वी केलं. वास्तविक पाहता सहा महिन्यामध्ये, आठ महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये या ठिकाणी हा रस्ता कंप्लीट करायला पाहिजे होता. पण सदरील गुत्तेदारांनी सुरुवातीला जे खडीचं काम केलं त्याबद्दल आम्ही त्यांना नावं ठेवणार नाही, ते काम चांगलंच केलं. परंतु हे जे दोन दिवसापासून त्यांनी जे बी बी एम नावाचा जी थ्री हा लेअर या ठिकाणी चालू केलेला आहे, हा सरळ सरळ पायाने किंवा हाताने जरी असं केलं तरी हा लगेच ते त्या ठिकाणी निघत आहे. आणि या ठिकाणी चाळीस एम एम खडीच्या ऐवजी वीस एम एम खडी वापरण्यात आलेली आहे. आणि यावरती वीस एम एम खडीच्या वरती एक सहा एम एमचा कच टाकण्यात आले आहे आणि त्या कचवरती एक वेगळ्या विशिष्ट प्रकारचं एक लिक्विड आहे जे सी एम जी एस वायमध्ये नवीन सरकारने त्याला अप्रूव्ह केलेलं आहे, ते टाकण्यात आलेलं आहे, पण फार कमी प्रमाणामध्ये, जेणेकरून सहा एम खडीसुद्धा त्या ठिकाणी भिजलेली नाही. तर त्यामुळं खाली वीस एम एम जी खडी टाकलेली आहे त्या खडीचा डागसुद्धा त्या लिक्विडचा पडलेला नाही. आणि याच्या पाठीमागं लगेच रात्रीचा अंधाराचं हे काम करण्यात आलं आणि सकाळच्याला या ठिकाणी हॉट मिक्सचं लगेच चालू केलं. ते हॉट मिक्स पाऊण इंचच आहे आणि त्यामुळं हा रस्ता मोठ्या गाड्या गेल्यानंतर किंवा हा खूप मोठा रहदारीचा रस्ता आहे आणि या रस्त्यानंतर रस्त्याला जर थोड्या दिवसामध्ये खड्डे पडतील आणि परत त्याला वीस पंचवीस वर्ष बजेट पडणार नाही, मग या रस्त्याचं का असं खराब काम होऊन उपयोग होणार नाही. आणि जवळपास हा रस्ता तीन कोटी त्र्याहत्तर लाखाचा आहे. हा या सर्व ग्रामस्थांची, तळेवस्ती ग्रामस्थ सगळ्याची मा मागणी आहे की हा रस्ता दर्जेदार व्हावा, अन्यथा हे काम जोपर्यंत बीडचे जी येत नाहीत तोपर्यंत हे काम बंद ठेवण्यात यावे.
आमच्या गटाचे नेते ससाने साहेब यांनी आत्ताच ह्या कामाची पाहणी केली. हे काम एकदम निकृष्ट दर्जे दर्जाचं आहे असं आम्हाला ग्रामस्थाला वाटतं. आणि हा हा रोड हा नेहमी रहदारीचा रोड आहे. हा रोड म्हणजे नुसता कड्यालाच येण्यापुरता नाही, हे सामान्य दहा पंधरा गाव, पुंडी, पिंपळगाव, वायरा, मेखरी, शिरापूर ह्या सर्व भागातले रो रहदारी ह्या रोडवर राहणारे. आणि हे काम माझं असं म्हणणं आहे की व्यवस्थित आणि योग्यरीती चांगल्या पद्धतीचं काम करावे, एवढीच सर्व ग्रामस्थाची आमची एवढीच मागणी आहे. एवढं बोलून मी माझं थांबतो.